हे असे मातीचे भराव भरून गाड्या इथून जात आहेत आणि त्याचा हा घाण कचरा, धूल माती तुम्ही बघू शकता कशा प्रकारे उडत आहे आणि इथल्या स्थानिक रहिवाशांना होणारा त्रास. आता जरा थोडा पाऊस पडला तर इथे मोठ्या प्रमाणामध्ये बाईकवाले स्लिप होणार आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात दिवसाला 1000-1500 गाड्या आणून शिवा ब्रिजला खाली करत आहेत, पण कोणत्याही प्रकारचा परमिशन नसताना आता पण बघू शकता तुम्ही, आतून गाडी येते भरणीची, इथून कचऱ्याची चाललेली आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात इथे चारी साईडला हे होत आहे, अतिक्रमणचं इथे ऑफिस आहे आणि हे असताना पण कायदेशीर कारवाई करण्यासाठी कोणताही अधिकारी इथे भटकत नसून ना ट्रॅफिक विभाग, ना पोलीस स्टेशन, महसूल विभाग, ना कॉर्पोरेशन, ना कोणता पत्रकार, ना कोणी आमदार, इथला रहिवासी, कुणीही इथे कोणत्याही प्रकारचा आपला हे येत नसून इथे मोठ्या प्रमाणात असा धुलीचा साम्राज्य झालेला आहे आणि वारंवार तक्रारी देऊनही कोणत्याही प्रकारची आपली दखल न घेता फक्त यांना भेटणाऱ्या हप्ते अधिकाऱ्यांना त्या ह्याच्यावरती शिवा ब्रिज जो खाडीपात्र आहे या खाडीपात्रामध्ये ही लोकं नेऊन बिल्डरला प्रायव्हेट भरणी करून देत आहेत आणि कोणत्याही प्रकारची परमिशन नसताना, त्या बिल्डरची जागा नसताना बेकायदेशीर शेतकऱ्यांच्या जमिनी कब्जात घेऊन कंपाऊंड टाकून या लोकांनी मातीचा भराव, घाण कचरा आणून टाकायला चालू केला. यांच्या विरोधात जर कोणी तक्रार देत असेल किंवा काय करत असेल तर त्याला धमकवायची कामं करतात. पोलीस स्टेशनला बोलून त्यांना समज दिली जात आहे आणि बऱ्याचशा अशा ठिकाणी आहेत कोणी यांच्यावरती कारवाई करायला तयार नाही. रस्ते खराब केलेले आहेत, शाळा आहे बाजूला, इथे मुलांना धुलीचा त्रास होतोय, मंदिर आहे बाजूला, रोज धूल माती त्या मंदिरामध्ये जाऊन आपलं हे होत आहे. तक्रार दिल्यानंतरही कोणी कारवाईला इथे उभा राहत नसून अनेक पक्षाचे नेते आहेत, हे कमिशन खाऊन बसलेले आहेत.
पत्रकार आहेत, पत्रकार बंधूंना पण या काही गोष्टी दिसत नाहीत मुंब्र्यातल्या. यांना विनंती आहे पत्रकारांना की अशा प्रकारच्या जे बेकायदेशीर कामं चालू आहेत याच्याबद्दल या लोकांनी सहकार्य करून जो खाडीमध्ये मातीचा भराव टाकून खाडी बुजवण्याचं काम केलं जात आहे, नैसर्गिक नाले बुजवण्यात येत आहेत, याच्यावरती कारवाई करण्यासाठी तुम्हीही या सर्व गोष्टी दाखवणं गरजेचं आहे. मी गणेश निळकंठ पाटील, मुंब्रा दिवा इथून.